आपलं मूल अभ्यासाला बसतं, पण काही मिनिटातच उठतं का? आजच्या काळात मुलांमध्ये एकाग्रतेची समस्या का वाढते आहे? Mobile, TV, distractions. या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत 10 सोप्या पण परिणामकारक पद्धती, ज्या मुलांची एकाग्रता वाढवतील. एकाग्रता म्हणजे काय? एकाग्रता म्हणजे मन आणि लक्ष एका गोष्टीवर दीर्घकाळ टिकून ठेवण्याची क्षमता. उदाहरणार्थ, जसं झाडाला रोज पाणी दिलं तरच ते वाढतं, तसंच एकाग्रताही रोजच्या सवयींनी वाढते. मुलांचे लक्ष विचलित का होते? कारण मोबाईल आणि टीव्हीवर जास्त वेळ घालवला जातो, झोपेची कमतरता, अनियमित दिनक्रम, अभ्यासाचा ताण किंवा भीती, पालकांचा दबाव किंवा नकारात्मक तुलना. एकाग्रता वाढवण्यासाठी 10 प्रभावी उपाय. 1. नियमित दिनक्रम तयार करा. म्हणजे मुलांना ठराविक वेळी अभ्यास, खेळ, जेवण, झोप याची सवय लावा. यामुळे मेंदूला फोकस टाईम ओळखायला मदत होते. 2. अभ्यासाचे छोटे भाग करा. 25 मिनिटे अभ्यास, 5 मिनिटे ब्रेक. त्यामुळे मुलांना कंटाळा येत नाही आणि लक्ष जास्त टिकते. 3. मोबाईल आणि टीव्हीचे नियंत्रण ठेवा. अभ्यासाच्या वेळी सर्व गॅजेट्स दूर ठेवा. पालक स्वतःही त्याच वेळी मोबाईल न वापरण्याचा प्रयत्न करा. रोल मॉडेल बना. 4. ध्यान, मेडिटेशन आणि श्वसन व्यायाम. रोज 5 मिनिटे दीर्घ श्वास घेणे आणि साधं ध्यान शिकवा. हे मुलांचं मन शांत करतं आणि एकाग्रता वाढते. 5. खेळातून शिकवा. पझल्स, मेमरी गेम्स, ब्लॉक्स, बुद्धिबळ हे सर्व एकाग्रता वाढवतात. अभ्यासाव्यतिरिक्त असे गेम्स खेळा. 6. अभ्यासाचे वातावरण तयार करा. शांत, प्रकाशयुक्त आणि स्वच्छ जागा निवडा. अभ्यासासाठी फिक्स स्टडी प्लेस ठेवा. 7. लहान उद्दिष्टे ठेवा, स्मॉल गोल्स. उदाहरणार्थ, आज फक्त 2 पानं वाचायची. जेव्हा उद्दिष्ट लहान असतं तेव्हा मेंदूला ते पूर्ण करणं सोपं वाटतं. 8. प्रशंसा आणि प्रोत्साहन द्या.
मुलं जरा का होईना लक्ष केंद्रित करत असतील तरी त्यांचं कौतुक करा. सकारात्मक शब्द वापरा, जसं "वा, तू खूप छान लक्ष दिलंस." एकाग्रता वाढवतात. 9. शारीरिक क्रिया, फिजिकल ॲक्टिव्हिटी. खेळ, व्यायाम, सायकल चालवणे हे मेंदूला अलर्ट ठेवतात. रोज 30 मिनिटे शारीरिक हालचाल आवश्यक आहे. 10. योग्य आहार आणि झोप. जंक फूड टाळा, कारण ते मेंदूला थकवतात. पुरेशी झोप मुलांच्या फोकससाठी अत्यावश्यक आहे. 5. पालकांनी काय लक्षात ठेवावे? मुलांना जबरदस्तीने नाही तर प्रेमाने मार्गदर्शन करा. तुलना करू नका. प्रत्येक मूल वेगळं असतं. मुलांबरोबर वेळ घालवा, त्यांचं ऐका. आपण या व्हिडिओमध्ये काय शिकलो? एकाग्रता ही शिकवता येणारी कौशल्य आहे. जर तुम्हाला हे उपाय उपयोगी वाटले तर व्हिडिओला लाईक करा आणि पालकांसोबत शेअर करा. अशा आणखीन पॅरेंटिंग टिप्ससाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.